Hello hello hello. नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलेलो आहोत वरळी डोमला आणि आपण पाहतोय की अ, जे आज अ, ठाकरे गट आणि मनसे गट, मनसैनिक आणि शिवसैनिक एकत्र आलेत आहेत आणि जे आपण पाहतोय दृश्य की वरळी डोम इथे आपल्याला पाहायला मिळतं की सगळे जे मराठी प्रेमी आहेत आणि ते सगळे एकत्र आपल्याला पाहायला मिळतात. काही लोकांशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, आज आलात आपण? काय सांगाल सर, आज आपण आलात इकडे तर दोन्ही पण अ, भावंड एकत्र आलेत आणि आता मराठीला कुठेतरी एक वेगळं वळण मिळणार आहे, काय सांगाल?
आजचा आवाज हा महाराष्ट्राचा होता, मराठी माणसाचा होता आणि मराठी मनाचा होता. मराठी माणसाची आज एकजूट झाली आहे. त्यामुळे आता मराठीच्या विरोधात जो कोणी आवाज उठवेल, जो कोणी गरळ ओकेल, त्याने आता ह्याच्या पुढे दहा वेळा विचार करावा की मराठी माणूस आता एकत्र झालाय, त्यामुळे पुढे काय होईल. दोन भाऊ एकत्र आले, तर संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती, संपूर्ण मराठी माणसाची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली.
अच्छा, काय सांगाल ताई, आज संपूर्ण महारा महाराष्ट्रात
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोघे भाऊ एकत्र आले ना, आम्हाला खूप आनंद आहे. हा, आम्ही उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आहेत, तर खूप आनंद आहे. दोघे एकत्र आले ते खूपच छान आहे. आम्ही हॅपी.
ह्याचा परिणाम येणाऱ्या इलेक्शनवर दिसेल का महापालिकेच्या?
हो, दिसेनच, नक्कीच दिसेन. दोघे अं, नक्कीच येणार ह्या वर्षी. तर त्या त्यांना दोघांना खूपच यश येणार आहे. खूपच छान, त्यांना यश येणारच आहे या निवडणुकीमध्ये.
काय सांगाल सर, आज ज्या प्रकारे त- एक विजयी दिवस म्हणून साजरा केला जात आहे, कारण का जी आर कॅन्सल झाला, काय सांगाल?
जी आर कॅन्सल झाला ही ठाकरे बंधूंची जी ताकद आहे मुं- महाराष्ट्रातली, त्यांच्या ताकदीला बघून मा महाराष्ट्र सरकार हे घाबरलेले आहे, म्हणून त्यांनी हा जी आर रद्द केला आहे. आणि हाच एक अ, ह्याचा सोनेरी दिवस वाटतंय की सर्व मराठी मनाचं मनाची मन एकत्र झाले सर्व.
काय भावना आहेत, काय सांगाल?
म- बऱ्याच वर्षानंतर, जवळपास वीस वर्षानंतर दोन्ही भाऊ एकाच व्यासपीठावर आम्हाला दिसले आणि हा खूप एक ऐतिहासिक क्षण आहे, ना भूतो ना भविष्यती. आणि आता ह्यांची एकी अशीच कायम राहिली पाहिजे आणि ह्याच्यात फूट पाडायचे काही महाराष्ट्र रोषी द्रोही लोक ह्याच्यात फूट पाडायचा प्रयत्न करणार, पण मराठी माणसाने एकजुटीने कायम परत राहायला पाहिजे. आता ही खरी सुरुवात झाली आहे. आतापर्यंत जे विभाजन किंवा मतांच्या ध्रुवीकरणाचे आहे जे फायदा घेत होते, ह्याची खरी आता सुरुवात आहे आणि पुढे पुढे बघा काय होते ते. कारण ठाकरे ब्रँडच हाच महाराष्ट्रात चालणार, ठाकरे ब्रँडच चालणार, दुसरं काही चालणार नाही. हे लक- लक्षात ठेवा, कोरून ठेवा स्वतःवर.
शिंदेंनी जेव्हा पुण्यामध्ये भाषण दिलं तेव्हा जय गुजरात असं शेवटी ते म्हणाले.
आता ते गुजरात्यांचे मालक आहेत ना, गुजरात गुजरातीत त्यांचे मालक आहेत, त्यांचे ते सर्व बुटं बिटं पॉलिश करतात ना. गुजरातींचे मालक मालक त्यांचे गुजरातीत आहेत आणि आमचा मराठी मालक गुजरात्यांचा गुजरात्यांकडे गहाण राहिलेला आहे.
हेच झालेलं आहे.
धन्यवाद. आणखी आपल्याला जे लोक आहेत, आ- आणखी अनुयायी आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अनेक महिलांची संख्या पण तेवढीच आहे जेवढी पुरुषांची आहे आणि समस्त जो अ, मराठी त- मराठी वर्ग आहे एकत्र एकत्र आलेला पाहायला मिळतोय आणि सगळे कुठेतरी या गोष्टीत खूप सगळ्यांना आनंद होत आहे की अ, नक्कीच काहीतरी त- ह्या महाराष्ट्राच्या राजकारणात नव नक्कीच एक वेगळं पान उलगडलं असं इथं पाहायला मिळतंय.